आज आषाढ मासाच्या शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजेच देवशयनी आषाढी एकादशी. अर्थातच आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यांसमोर येते ती भोळ्या भाबड्या भक्तांची पायी चाललेली पंढरीची वारी. टाळ मृदुंगाच्या तालावर मुखी विठ्ठल रखुमाईचे नाम घेत दंग होऊन नाचणारे वारकरी. कोणाच्या हातात भगवी पताका तर कोणाच्या डोक्यावर पवित्र तुळशी वृंदावन शोभत असतं. कोणाच्या तरी खांद्यावर एक तारी वीणा तर कोणाच्या हातात चिपळ्या हरिनामाचा घोष करत असतात. कोणाच्या गळ्यात तुळशीची माळ तर कोणाच्या कपाळी गोपीचंदनाचा टिळा साध्या भोळ्या वारकऱ्याची ओळख पटवून देत असतो. ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न करता ही भाविकांची मांदियाळी आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी पंढरपूरच्या दिशेने चालत असते. दरवर्षी देहू येथून तुकोबांची तर आळंदीहून ज्ञानोबांची पालखी ज्ञानोबा माऊली तुकाराम, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असा गजर करत पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करते. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला चंद्रभागेच्या तीरी पोहोचताच विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाने धन्य झालेल्या वारकऱ्यांच्या डोळ्यात आपसुकच आनंदाश्रू तरळतात. जीवन सार्थकी लागल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसू लागतो. प्रत्येक वारकरी विठ्ठलमय होऊन जातो. आपणही आजच्या या आषाढी एकादशीच्या पवित्र सोहळ्यात टाळ मृदुंगाच्या गजरात सहभागी होत जनतेच्या उन्नतीसाठी, बळीराजाच्या सर्वांगीण विकासासाठी, समृद्ध महाराष्ट्राच्या स्वप्नपूर्तीसाठी आपले आराध्य दैवत विठ्ठल रखुमाईच्या चरणी प्रार्थना करूयात. आषाढी एकादशीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा.